Mosambi crop science या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण गंगापूर तालुक्यात संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोसंबीच्या बागेमध्ये आहोत. तर जे शेतकरी आहेत त्यांचे झाडं किती आहेत, त्यांना अपेक्षित उत्पादन किती आहे, झाडामध्ये गळ किती आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू. तुमचा परिचय द्या एकदा.
किरणराव विश्वनाथ शेंगुळे, मुक्काम तळिंपरी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर हे जे झाडं आहेत आपले, किती वर्षापासून हे शेड्यूल चालू आहे आपलं?
आपलं आता हे तिसरं वर्ष संपन्न आता यावेळेस.
म्हणजे सलग तिसरं वर्ष आहे की आपलं शेड्यूल या बागेमध्ये चालू आहे.
हो,
तर हे जे साडेपाचशे झाडं आहेत, किती उत्पादन अपेक्षित आहे आपल्याला?
पन्नास टन तर मोकळं.
पन्नास टन निघायला पाहिजे.
हो.
हे जे झाडं आहेत ना आपले, म्हणजे साईज खूप मोठी आहे, फळांची संख्याही खूप आहे.
हो,
झाडामध्ये काय बदल दिसला तुम्हाला चालू वर्षी अजून?
भरपूर बदल दिसला. पानामध्ये बदल दिसला, फळामध्ये.
मग ह्या साडेपाचशे झाडामध्ये एक तरी झाड पिवळं आहे का कुठं?
नाही, कुठंच नाही, हिरवेगार आहे परत.
पानांची संख्याही चांगली आहे, फळांची संख्या पण आहे.
हो हो.
आणि गळ काय काय वाटतं गळीविषयी?
गळ नगण्य आहे, एक दीड टक्का समजा असं.
नगणे एखादा टक्का कुठेतरी.
हां, हे फळमाशी वगैरे समजा असं.
ओके, अशी मोठी गळ आपल्याकडे नाहीच आहे.
नाही नाही.
मग तुम्ही सलग तीन वर्षापासून घेताय पहा, आता हे तिसरं वर्ष आहे.
हो, तिसरं वर्ष.
आपल्या गावामध्ये अशी बाग आहे कोणाची इतकं फळ?
नाही, कोणाचीच नाही.
कोणाचीच नाही.
नाही.
अगदी लोक तुम्हाला विचारत असतील पहा,
विशेष म्हणजे आम्ही तुम्ही जे शेड्यूल दिलं त्यात म्हणजे असं एक एक सुद्धा असं ड्रॉप केलं नाही आम्ही की हे
लगेच जिथल्या तिथं चालू असतं सगळं.
ते वेळेच्या आत.
मॅसेज येतो, मॅसेज आला की तुमचा फॉलोअप चालू असतो लगेच.
हां, फॉलोअप लगेच चालू असतो.
आणि जे काय घ्यायचं ना, मग तुम्ही काही स्थानिक लेवलला पण तुम्हाला घ्यायला सांगतो मी, की जिथं तुमचं खातं असेल, जिथं तुमचे स्थानिक लेवलचे काही दुकानदार असतील तिथून काय घेता, आणि जे भेटत नाही ते तुम्ही पैठणला येऊन ते घेऊन जाताय.
हो हो, हां, बरोबर.
मग हे जे शेड्यूल आपण करतो, मग काही समस्या येतात का की तू तिथं यायचं काही आणायचं?
नाही नाही, काहीच समस्या नाही आतापर्यंत नाही आली काही समस्या.
म्हणजे एकदा दोनदा तुम्हाला पैठणला यायचं असतं फक्त,
फक्त सुरुवातीला वर्षात नोव्हेंबर डिसेंबर मोठा मा- जास्त हे असतं, त्याच्यामुळं यावं लागतं.
डोसा असतो, यावं लागतं. आणि मध्ये मग असं चालतं, हां काही इथं भेटतं, किंवा जर काही छोट्या गोष्टी असतील तर त्यासाठी एखादी चक्कर आपली होते.
यायची गरज नाही, इकडं भेटतं ते. हो हो.
म्हणजे असं जास्त कष्ट पडत नाही आपल्या याच्यामध्ये.
नाही नाही.
मग चालू वर्षी आता ही जी बाग आहे आपली, म्हणजे झाडांची कंडिशन तर खूपच छान आहे, गळ पण कमी आहे.
हम्म. हो,
कधी विकायचं प्लॅनिंग आपलं?
दिपाळीच्या आत, दसऱ्यानंतर दिपाळीच्या आत.
म्हणजे दसरा ते दिवाळीच्या आसपास विकायचं प्लॅनिंग आहे.
हो हो हो.
तोपर्यंत बाग काही अडचणी असं वाटतं?
नाही ना, तुम्ही येऊन गेले का आमचं म्हणजे भीतीच नाही होऊन जाते.
म्हणजे कॉन्फिडन्स वाटतो लगेच.
हां हां, आमच्यावर जबाबदारी निघून जाते ना.
हां हां हां. तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा, जे लोक पाहतात आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर हे बाग येऊन कुठे पाहू शकतात, कंडिशन कशी आहे ते प्रत्यक्ष जर येऊन पाहिलं, आपला हा तालुका आहे गंगापूर, तर एकदा मोबाईल नंबर सांगा त्या लोकांसाठी.
हां, हम्म. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी चौसष्ट नव्याण्णव.
तर हा हे जे शेतकरी आहेत सलग तीन वर्षापासून आपलं शेड्यूल या ठिकाणी फॉलो करत आहेत, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलू शकता की या ठिकाणी त्यांना अनुभव कसे आले. अं, फळं दाखवा काही. आपण जर पूर्ण अं, बागेत कुठेही पाहिलं तर अगदी हिरवेगार आणि फळाने गच्च अशी झाडं आहेत पहा.
हम्म.